आपल्या घरात गणपतीची सुरुवात कधीपासून आणि कशी झाली होती? सर्वात प्रथम कुणी आणलेला GanpatiBappa?
हा, आपल्या घरामध्ये गणपतीची सुरुवात आपले म्हणजे तुमचे पंजोबा,
हम्म.
आमचे आजोबा गणुधर्मा माळी याने 1800मध्ये हे गणपती आणायला सुरुवात केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला गणपती 2 आण्यामध्ये आणत होते. 2 आण्याचा गणपती आणून आपल्या घरामध्ये ही परंपरा चालू ठेवली.
हम्म.
त्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या धर्मपत्नी आनंदीबाई गणू माळी याने ही परंपरा जतन केली.
हम्म. हम्म.
आणि त्याच दरम्यान आमचे वडील गोपाळ गणू माळी, पार्वती गोपाळ गणू माळी आणि पार्वती गोपाळ माळी यांनी हा वारसा जतन केला.
हम्म. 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 हम्म.
तीच परंपरा आम्ही आमचे तिघेजण भाऊ सखाराम गोपाळ माळी, आनंद गोपाळ माळी, प्रकाश गोपाळ माळी हा त्यांचा वारसा आजपर्यंत जोपासत आहोत.
हम्म.
याच्या पुढे देखील आम्ही आमच्या भावी पिढीला, माझ्या कुटुंबियांना हा वारसा जपण्याची काय सांगितलेले आहे, तर हा वारसा तुम्ही परंपरागत जपत राहिलं पाहिजे अशी त्यांना शिकवण देत आहोत आणि ते पुढे जपतीलच याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे.
हम्म. हम्म.
आज एवढं सगळं हे ज्यांनी उभं केलेलं आहे ते आता त्यांच्या सर्व कर्तव्यातून हे सर्व उभं केलेलं आहे. माझ्या कुटुंबियांनी सर्व तिन्ही आमच्या घरातील मुलाने ही सर्व आरास त्यांनी केलेली आहे. आणि हा गणपती माझे छोटे बंधू, त्यांच्या 3 कन्या त्यांनी परंपरागत चालू ठेवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या काय म्हणतात त्याला आर्थिक साहाय्याने ही मूर्ती आणलेली आहे. अशा सर्व गोष्टी विविधतेने ते चालू करत आहेत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.